Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नाही बघा, पहिले तर असं आहे की माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर फक्त काही तास उलटले आहेत आणि आपण एवढे दिवस पाहत असाल, काँग्रेसने देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षाने देखील ही लोकसभा सीट मिळावी म्हणून दोघांनी प्रेस्टिज केलं होतं, खूप प्रयत्न केलं होतं. त्यामुळे ही काल डिक्लेअर झाली. साहजिकच थोडी बहुत नाराजी असतो, परंतु हा आमचा महाविकास आघाडीतील कुटुंबीय वाद आहे आणि मला विश्वास आहे ज्यांची नाराजी आहे ते दयानंद चोरघे हे माझे छोटे बंधू आहेत. तुम्ही निश्चिंत राहा, येत्या 1-2 दिवसात सर्व काही आमच्या कुटुंबात बसून आम्ही ते नक्की सोडवू, एवढं तुम्हाला मी सांगतो.
आता भेटीमध्ये आगामी प्रचारासाठी काही नियोजन किंवा काही सूचना पवार साहेबांनी तुम्हाला केलेल्या आहेत?
हो, सर्वप्रथम तर साहेबांचे आशीर्वाद हे माझ्यासाठी खूप लाख मोलाचे आहेत. आशीर्वाद घेतले आणि निवडणुकीची रणनीती ठरवण्यासंदर्भात लवकरच साहेब महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची एक मीटिंग बोलवतील आणि त्याच्यात आम्ही सर्व उमेदवार देखील असणार आहोत आणि मग त्याच्यात एक निवडणूक प्रचाराची रणनीती असेल ती ठरवली जाईल. तशा प्रकारचे आदेश आम्हाला दिले जातील आणि ते आदेश आम्ही लोकसभेतील सर्व कार्यकर्त्यांना देऊ.